तुम्ही तुम्हाला आज फळ्यावर काही संख्या दिलेल्या आहेत. त्या संख्यांमधील कोणत्याही तुम्हाला चार संख्या अशा निवडायच्या आहेत की त्यांची बेरीज शंभर येणार आहे. कुठलीही संख्या तुम्हाला दोन वेळा घ्यायची नाही, प्रत्येक संख्या एकदाच घ्यायची आहे. आणि किती संख्या घ्यायच्या आहेत तुम्हाला एकूण? किती?
चार.
शाबास. चार संख्यांची बेरीज शंभर यायला हवी. पलक तयार? अमानसू तयार? अक्षरा तयार? चला मग विचारशक्तीला चालना देणाऱ्या, स्पर्धा परीक्षेमध्ये येणाऱ्या अशा प्रश्नांना आपण सुरुवात करतोय आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता.
घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय.
Forty plus ten fifty, fifty plus fifty plus thirty eighty, eighty plus twenty hundred.
पलकने निवडलेले आहेत फोर्टी, टेन, थर्टी आणि ट्वेंटी. या संख्या वर दिलेल्या अंकांमध्ये आहेत का आपण पाहूया. फोर्टी आहे, टेन आहे, थर्टी आहे आणि ट्वेंटी सुद्धा आहे. आणि या सगळ्यांची बेरीज आलेली आहे हंड्रेड, शंभर. म्हणजेच पलकने सर्वात अगोदर हा खेळ पूर्ण केला. पलक आहे या खेळाची आजची विजेती. तिचं खूप खूप कौतुक, अभिनंदन आणि पलकला शाबास शाबास शाबास. ओपन लिंक फाउंडेशन आणि आचार्य विनोबा भावे ॲप मार्फत गौरव सोहळ्यामध्ये हे जे बक्षीस मिळालेले आहेत, खूप छान छान स्माइली आहेत, स्माइली आहेत. तर आज आमच्या खेळाची जी विजेती आहे पलक, हिला आम्ही ही स्माइली देणार आहोत आणि ही स्माइली देऊन या पलकचं कौतुक करणार आहोत.
तरंग उठले शंभर.
पलक, तुझं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक.
झाला आनंद आली बहार.